बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गणेश चतुर्थीपूर्वीच्या वेंगुर्ले आठवडा बाजाराचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दीपेश परब यांनी.
कोकणवासियांच्या जिव्हाळ्याचा गणेश उत्सव हा अवघ्या 2 दिवसांवर आलेला आहे आणि गणेश उत्सवापूर्वी आज रविवार आहे आणि रविवारचा आज आठवडा बाजार, वेंगुर्ल्याचा आज आठवडा बाजार आहे. गणेश उत्सव पूर्वीचा हा बाजार असल्यामुळे आज बाजारपेठेत आपल्याला माटवीच्या सामानापासून ते इतर जे गणेश सजावटीसाठी लागलेले सर्व वस्तूंची बाजारपेठ आजपासून या ठिकाणी वेंगुर्ले बाजारपेठेत आपल्याला पाहायला मिळते. आज बाजारातही नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी ही आपल्याला पाहायला मिळते. माटवीच्या सामानापासून ते अगदी नारळ वगैरे सुद्धा या ठिकाणी जे इतर भाजीपाल्याचं साहित्य जे आहे ते सुद्धा आपल्याला या बाजारपेठेत पाहायला मिळतंय. तर पाहूयात काय काय साहित्य बाजारपेठेत आज दाखल झालेलं आहे, कारण गणेश उत्सव पूर्वीचा आज आठवडा बाजार आहे आणि वेगवेगळे जे गणेश सजावटीसाठी साहित्य, त्याचप्रमाणे माटवीसाठी जे साहित्य आहे, तसेच इतर जे साहित्य आहे ते आपल्याला बाजारपेठेत आज पाहायला मिळत आहे. तर पाहूयात बाजारपेठेत काय काय दाखल झालं आणि काय काय दर आहेत.
मध्ये.
आमच्याकडे माळा मिळतात, म्हणजे पेपर डिश, म्हणजे असं जेवणासाठी पण आहे आणि डेकोरेशनचं खूप सामान आहे, मॅट आहे, हार आहे.
गणपतीला लागणारे मॅट पासून हारपर्यंत हे सर्व पारंपरिक वेंगुर्ले बाजारपेठेतील व्यापारी आहेत. काका, नाव कसं?
श्रीनिवास सौदागर.
श्रीनिवास सौदागर. आणि त्यांच्या दुकानात बघा सगळे वस्तू, सजावटीच्या वस्तू आपल्याला पाहायला मिळत आहेत.
वेगवेगळ्या प्रकारचे कागद, डेकोरेशनचे कागद, पताका,
तसेच सजावटीचे कागद सुद्धा आहेत.
वेगवेगळ्या प्रकारच्या पताका
<clears throat> काय दर आहेत पताक्याचे? काय दर आहेत?
प्रत्येकाचे 50 पासून 70 पर्यंत दर आहेत.
50 पासून 70 पर्यंत.
50 70 पर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे कागद 5 रुपयापासून आहे.
आणि कागदांचे कसे दर?
5 रुपयापासून 15, 20, 25, 50 पर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे कागद डेकोरेशनचे आहेत.
जे गणेशासाठी जी माळा वगैरे आहेत किंवा जे सजावटीचे आहेत त्यांचे दर काय आहेत?
ते हार आहेत आमच्याकडे 50 पासून 100, 150 पर्यंत आहे.
हे 50 पासून 100-150 पर्यंत.
150 पर्यंत प्रकार वेगवेगळ्या प्रकारच्या रेंजमध्ये उपलब्ध आहे.
आणि हे पेपर डिश वगैरे पण पाहायला मिळतात, त्याचे कसे काय दर आहेत?
ते 40 रुपयापासून आहेत. 40 रुपयापासून 50, 100, 70 पर्यंत आहे. ग्लास आहेत.
अशा प्रकारे सजावटीचं साहित्य सुद्धा वेंगुर्ले बाजारपेठेत दाखल झालेलं आहे.
किती फुल साईज घेतो का?
चला चना मॅट, चना मॅट, चना मॅट, चना मॅट, चना मॅट, मॅट 80 रुपये मीटर, 80, 80 रुपये, 80, 80, 150 रुपये, 150, 180 रुपये.
कसं आहे मॅटची किंमत? आणि याची हारा ही यांची किंमत कशी आहे?
याची किंमत असं 200 रुपये असं, याची असं किंमत 150 रुपये, याची किंमत मोगरा असा 150 रुपये. आणि त्यामध्ये 200 रुपयाचा एक चांगल्या प्रतीचा गोंडा या ठिकाणी उपलब्ध आहे 200 रुपयामध्ये. त्याचप्रमाणे दरवाजासाठी तोरण 425 रुपये आणि माटीसाठी स्पेशल हरण या ठिकाणी उपलब्ध आहे 125 रुपयामध्ये हरण, 125 रुपयामध्ये हरण.
आर्टिफिशियल हरण सुद्धा 125 रुपये.
हा ओके, यस. त्यानंतर गोंडा या ठिकाणी 50 रुपये आणि 70 रुपये. प्लेन घेतला तर 50 रुपये आणि डिझाईनवर घेतला तर 70 रुपये. त्याचप्रमाणे या ठिकाणी आम्ही डेकोरेशनसाठी, खास गणपतीच्या डेकोरेशनसाठी एक पट्टी या ठिकाणी ठेवलेली आहे, ती 850 ते जवळपास 2000 पर्यंत या ठिकाणी उपलब्ध आहे. हा 1400 रुपये आहे, हा 1400 रुपये आहे, हा 2000 रुपयामध्ये. बघा, चांगलं आर्टिफिशियल या ठिकाणी गणपती डेकोरेशनसाठी ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे मॅट पण आहे या ठिकाणी 400 रुपये मीटर.
400 रुपये मीटर. त्याचप्रमाणे ग्रास या ठिकाणी ठेवलेले आहे. 2 फुटाची 200 रुपये मीटर आणि 4 फुटाचं 400 रुपये मीटर या ठिकाणी ठेवलेलं आहे. योग्य दरात, माफक दरात या ठिकाणी या पॉप्युलर क्लॉथ स्टोअरमध्ये चटई आहे 120 रुपयापासून ते जवळजवळ 525 रुपयापर्यंत या ठिकाणी माफक दरात उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे रेडीमेड या ठिकाणी उपलब्ध आहेत. पॅन्ट, शर्ट, टी shirt, hosiery यामध्ये, त्याचप्रमाणे kurta set, dress material, kids wear या ठिकाणी उपलब्ध आहे.
हे होतं वेंगुर्ले तालुक्यातील प्रसिद्ध पॉप्युलर स्टोअर आणि यांच्याकडे सुद्धा सजावटीचे बरेचसे साहित्य आपल्याला पाहायला मिळतंय. कसे घे नारळ? उतरलेले ना ते? उतरलेले नारळ कसे? 70. आणि ह्या नारळांची किंमत काय?
60 रुपये, 50 रुपये.
60 रुपये, 50 रुपयापासून नारळ आहेत. आणि हे बघा, आपल्याला हे जी गणेश गौरी पूजनसाठी ज्या पडल्या आहेत त्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. कशी काय किंमत हा? 150 रुपये पडली. 150 रुपये, 150 रुपये पडली. आजीकडे सुद्धा नारळ असतात. आजी, कसे घे नारळ? 30 रुपये नारळ. 30 रुपये नारळ. आज बाजारपेठेत नारळ सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. ओले सुपारी, ओले सुपारींचा दर काय घे? 200 रुपये. 200 रुपये. 200 रुपये काय शेकडा? 200 रुपये शेकडा ओली सुपारी. आणि हे उतरलेले नारळ कसे? 80 रुपये एक. उतरलेल्या नारळाची किंमत 80 रुपये. गावठी भाजी सुद्धा दाखल झालेली आहे. दोडकी कशी घे आजी? 50 आणि एक. आणि ते भोपळे 30 रुपये का भेस. भाजी सुद्धा अशा प्रकारे भाजी सुद्धा दाखल झालेली आहे बाजारपेठेत. खंय गेले?
अगरबत्ती कशी आहोत साहित्य गणपतीचा?
100 रुपये, 50 रुपये, 10 रुपये, 20 रुपये.
हे हरतालिका पूजनसाठी सुद्धा जे आपल्याला या ठिकाणी छोट्या मूर्त्या पाहायला मिळत आहेत. काय किंमत आहे यांची? 200ची घ्यायची आणि मोठी 200 आणि हा ही छोटी 150 रुपये. कसे हो? लाय कसे?
30 रुपये जरा.
हा 30 रुपयाला आहे.
30 रुपये, 30
आणि काय काय सांगा मग.
शेंगदाणे, फुटाणे, चुरमुल्याचे लाडू.
गणपतीला लागणारं साहित्य सुद्धा आहे. काय काय हा सांगा.
अगरबत्ती, धूप, कापूर, अत्तर, जानव्या, मूर्ते, उंदीर मामा आणि खूप काय.
काय किंमत काय अगरबत्ती?
अगरबत्ती 50 रुपयापासून पाव किलो.
50 रुपयापासून सुरू.
पाकिट 50 रुपये. धूप आणि धूप ते 120 रुपये. गुलाब पाणी मध 10 रुपये. हे 30 रुपये. ही मोठी घेतलं तर 80 आणि दुसरी 40 वाली.
गणेश उत्सवाचे लागणारे सर्व साहित्य, पूजेसाठी साहित्य सुद्धा वेंगुर्ला बाजारपेठेत दाखल झालेलं आहे. हरतालिकेचं सामान कशी आहे ती पॅकेट? 20 रुपये पॅकेट. चिबूड सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. कसे आहेत का चिबूड? कसे घे चिबूड?
150 रुपये, 130.
150 रुपये, 130, 130 रुपये चिबूड. कशी आहे वालींची किंमत? वाली कसे? हा 50 रुपये किती? 4 पेंडी. भेंडी हे आपली हो शेंगे सुद्धा.
शेंगे आहो, वाली आहो, गावठी.
ही शेंगेची पेंडी कशी?
तिसान.
तिसान.
50चे 2.
30 रुपये, 50ला 2.
आज आठवडा बाजार आहे, मात्र उद्यापासून या ठिकाणी सर्व जी फुलांची बाजारपेठ आपल्याला पाहायला मिळणार आहे. आजपासून सुरुवात झालेली आहे अशा प्रकारे आणि एकेरी वाहतूक या ठिकाणी सुरू राहणार आहे. अवजड वाहनांना बाजारपेठेत बंदी असणार आहे उद्यापासून.
कोबी घ्या, कोबी 40 रुपये, 40 रुपये. फ्लावर, फ्लावर 40.
फ्लॉवर 40.
फ्लावर 40, एकदम होलसेल रेट मध्ये.
आणि कोबी?
हा 10ला 3 देणार आणि ते 20ला 1 देणार.
कोबी कसो?
कोबी तो 20 रुपयाला येणार.
कोथिंबीर, भेंडी?
30 रुपये, 25ला देणार.
30 रुपये. ते निरफणस कसे गे? कसे ते? हा, 150 रुपये निरफणस.
काय बाजाराची.
का? अरे, कसे घे आंबाडे? आंबाडे कसे घे? 50चे 15. आणि नारळ कसे?
उतरलेले आहेत ना गे आंबाडे.
चिबूड कसे आहेत? चिबूड घे, चिबूड कसे आहेत?
काय गे बरी मग.
50 पासून सुरू. फळांची कशी किंमत हा?
ॲपल 140 पण 200 रुपये किलो.
सफरचंद
140 ते 200.
140 ते 200. आणि बाकीची डाळिंब वगैरे?
डाळिंब 200 रुपये किलो.
200 रुपये किलो.
पेरू 150 रुपये. मोसंबी 100 रुपये.
आणि पाच फळा कशी?
भात 100 पासून 150 पर्यंत, 100, 120, 150.
100 पासून 150 पर्यंत. भाजी मार्केट मध्ये सुद्धा आपल्याला गर्दी पाहायला मिळते.
तर हा होता वेंगुर्ल्याचा आजचा आठवडा बाजार रविवारचा आणि गणेश चतुर्थी बुधवारी आहे 27 तारीखला. उद्यापासून बाजारपेठेमध्ये आपल्याला माटवीला लागणारे जे साहित्य आहे ते पाहायला मिळणार आहे. कारण आज त्या मोठ्या प्रमाणात माटवीला जे लागणारं साहित्य आहे ते दाखल अद्यापपर्यंत झालेलं नाही आहे. मात्र इतर ज्या वस्तू आहेत, सजावटीच्या ज्या वस्तू आहेत, अगरबत्तीपासून धूप कापूरपर्यंतच्या ज्या वस्तू आहेत त्या बाजारपेठेत दाखल झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र जे मुख्य जे माटवीचं जे सामान आहे ते उद्या सोमवार मंगळवार या 2 दिवस वेंगुर्ला बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे. कारण वेंगुर्ला बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात हे साहित्य दाखल होतं आणि नागरिकही यासाठी आपल्याला बाजारपेठेत गर्दी पाहायला मिळते. तर आपण उद्या बघणार आहोत काय त्याच्या माटवीचे जे साहित्य आहे त्याचा काय दर आहे ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज हा होता आठवडा बाजार वेंगुर्ल्याचा आणि आज आपण पाहिलं की सर्व ज्या वस्तू आहेत ते दाखल व्हायला बाजारपेठेत सुरुवात झालेली आहे. बाजारपेठ सजलेली आहे. आपल्या लाडक्या गणेशाच्या आगमनासाठी कोकणवासीय सुद्धा सज्ज झालेले आहेत. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.